चला आता आम्ही नाशिकला आलेले आहे. थकवा एवढं झालेलं आहे की अजून थकवा जात नाही आहे. सगळे कपडे मी धुवून घेतलेले आहे, साड्या वगैरे. तुमच्याकडे पाऊस पडतंय नेमकं ॲक्च्युली. एक साडी इकडे, एक दोन चार साड्या तिकडे, सगळं धुवून टाकलेले. साड्या माझे काल मी धुवून टाकलेले आहे. नाशिकला तसं आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी पाऊस नव्हतं आणि म्हणून मी थोडंसं कपडे धुवून टाकलेले, साड्या वाळून गेलेले आहेत. माझ्या आधी साड्या ठेवून देते, त्यानंतर मग मुलांचे आणि त्यांचे कपडे धुवून टाकणार आहे मी. तर आता वाळलेले आहेत कपडे, ठेवून टाकते, म्हणजे एका पॅकिंग वेगळी राहून जाईल त्याची. मग एक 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 कामं आपल्याला आवरता येईल. कपडे एकही मी टाकलेलं नव्हतं, कारण की ऑलरेडी पब्लिक तिकडे जास्त होती आणि त्यानंतर मग कपडे ते व्यवस्थित धुत पण नाही घाई गडबडीमध्ये. खूप सगळे कपडे वापरले गेले, खूप नाचलं, डान्स केलं, सगळं झालं. म्हणून म्हणलं की आता स्वच्छ धुवून आपण ठेवून देऊ त्यामध्ये, म्हणजे असे चांगले कपडे जे आहे ते खराब होऊन जातात, वास येतो, त्यामुळे वापर झालेलं आहे खूप. म्हणलं की आता यावेळेला धुवूनच टाकावं लागेल, त्यामुळे सगळं मस्तपैकी छान धुवून टाकलेलं आहे शॅम्पू यूज करून मस्तपैकी. खूप घाण निघालं त्याच्यामध्ये नाचून नाचून. चला आता घडी करून ठेवूया. श्री समर्थ गेलेले स्कूलला आणि बरं आहे ते 1 वाजता येतील, तोपर्यंत माझे कामं आवरलं जाणार आहेत. काल फक्त माझेच कपडे झालेले आहेत आणि आज आता मुलांचे कपडे मी भिजवलेले आहे. आता ही मागची जी खिडकी आहे पूर्ण कंप्लीट पॅक झालेली आहे, कारण मागे कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणून सांगितलं होतं तुम्हाला. पूर्ण जे खिडकी आहे तो पूर्ण पॅक झालेली आहे, त्यामुळे पूर्ण अंधार होऊन चाललेला आहे. लाईट शिवाय कामच नाही आहे. आता लाईटच लावावं लागणार आहे कामं करायला इकडे घरामध्ये, असं लाईट लावूनच काम करावं लागणार आहे पूर्ण, कारण की पूर्ण पॅक झालेली आहे. त्यांचं ते मागची भिंत आहे ती आमच्या खिडकीला येऊन गेलेली आहे. तर चला आता सगळं कामं आवरूया. त्यानंतर आज आहे गुरुवार, गुरुवार गुरुपुष्यामृत योग आहे आज. तर यानंतर सगळं कामं वगैरे आवरल्यानंतर मी आजपासून 2 सेवा सुरू करणार आहे. एकतर गुरुपुष्यामृतचं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. वेळ फक्त स्वामींचं चॅनल तुम्ही जर अजून सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की जे काही पूजा पाठ आहे आपला आता श्रावण महिना सुरू होणार आहे, जे काही सेवा आहे नित्यसेवा किंवा कधी कोणती सेवा करायची आहे, कोणतं पूजापाठ करायचं आहे, ते सगळं मी त्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट देत असते त्याबद्दल. आणि आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर जे दिवा आहे संध्याकाळच्या वेळेला कोणताही, आता हे व्हिडिओ कधी अपलोड होणार आहे खूप वेळ उशीर होऊन जाणार याला, पण कधीही जेव्हाही गुरुपुष्यामृत योग येणार आहे त्याबद्दल मी थोडं सांगते तुम्हाला की जेव्हाही गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातं, कारण गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं, नक्षत्र खूप येत असतात, दररोज एक नक्षत्र असतं, अश्विनी नक्षत्र असते, भरणी नक्षत्र असते, स्वाती नक्षत्र असतं, अश्लेषा नक्षत्र असतं, म्हणजे असे प्रत्येक दिवशी एक एक नक्षत्र असतं येत असतं. पण गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर त्याला गुरु पुष्यामृत योग म्हणलं जातं आणि हे खूप दुर्मिळ पण आहे आणि अत्यंत शुभ योग असं म्हणलं जातं, कारण की हा वर्षातून मला असं वाटतं 2-4 वेळाच फक्त येतं.
जास्त येत नाही हे योग, म्हणून ह्याला खूप शुभ मानलं जातं. आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग दिवशी तुम्ही मार्केटमध्ये बघा, जे सोने, ज्वेलरी, एखादी वस्तू, एखादा व्यवसाय चालू करायचा, एखादं नवीन काम तुम्हाला सुरू करायचं आहे, काहीतरी गुंतवणूक तुम्हाला करायची आहे, सोने चांदी खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचं आहे, घर खरेदी करायचं आहे, रजिस्ट्री करायचं आहे, जे काही शुभ काम आहे ते या दिवशी केलं जातं, तो शुभ मानलं जातं. म्हणजे तो लाईफ लाँग जे आहे ते काम आपल्यासोबत टिकत असतं, ते चांगल्या आपल्याला फलदायी ठरते. एखादी वस्तू जर तुम्ही घेतलेली आहे तर ते आपल्यासाठी चांगलं ठरलं जातं, शुभ ठरलं जातं. म्हणून हा जो योग आहे याचा खूप महत्त्व आहे. आणि या योग म्हणजे आजपासून मी दोन सेवा काय करणार आहे, तर सर्वात आधी मी संकल्पयुक्त 11 गुरुवार करणार आहे, कारण आज गुरुवार आहे. संकल्पयुक्त 11 गुरुवारची सुरुवात करणार आहे आजपासून. आज आहे 24 जुलै आहे, आज 24 जुलै गुरुवार. आणि त्यानंतर दुसरी एक सेवा आहे ती निरंजनची आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योगच्या दिवशी चांदीचं निरंजन आपल्याला संध्याकाळी घेऊन यायचं आहे. जर तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही घेऊन या, आणि जर तुमच्याकडे असेल तर संध्याकाळी ते जे घरातलं आहे ते तुम्ही घरातल्या घरात वापरू शकता. आता ज्यांच्याकडे नाही आहे तर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण दिवा लावत असतो त्यावेळेला जो चांदीचा छोटासा मोठासा तुमच्या बजेटनुसार ते चांदीचं निरंजन तुम्ही घरी घेऊन या. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला रोज एक वात लावायची आहे. ते तुपाचं लावा तुम्ही, शुभ आहे, किंवा तेलाचं लावा, काही हरकत नाही, पण तुपाचं लावलं तर अत्यंत शुभ मानलं जातं. तर आहे ते काय लावायचं आपल्याला, वाती कसं वापरायचं, चढत्या क्रमानं एक लावायचं, आज एक लावलं, उद्या 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथा 5, 6 असं वात आपल्याला वाढवत जायचं आहे 12पर्यंत, 1 ते 12पर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला ते उतरतं आहे, म्हणजे 12व्या दिवशी तुम्ही 12 वात लावली, त्यानंतर आपल्याला नेक्स्ट डे 11, 10, 9, 8, 7 म्हणजे चढत्या क्रमाने लावायचं आहे 12पर्यंत, आणि त्यानंतर उतरत्या क्रमाने 1पर्यंत आपल्याला लावायचं आहे. हा खूप लोकांचा अनुभव आहे की ही सेवा केल्याने, हा उपाय केल्याने, आणि हा फक्त रोज तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. संध्याकाळी फक्त मनोभावे तुमच्या मनातली जे काही इच्छा आहे ती इच्छा सांगून आपल्याला ही वात लावायची आहे निरंजनमध्ये. नेक्स्ट टाईमला कधीही जेव्हा ही गुरुपुष्यामृत योग येणार आहे त्यावेळेला हा करायला उपाय विसरू नका. आपण खूप सारे उपाय करत असतो, पण जेव्हा वेळ येते ना त्यावेळेला छोटासा उपायसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं काम करत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की सुरुवात करा. आज गुरुपुष्यामृत योग 24 जुलै 2025 रोजी 4 वाजून 42 मिनिटांनंतर सुरुवात होणार आहे आणि त्याच वेळेला मी संकल्पयुक्त, कारण गुरुपुष्यामृत योगमध्ये तुम्ही जे काही भक्ती करणार आहे, जे काही आध्यात्मिक तुम्ही दैविक शक्ती यांचा नामस्मरण करणार आहे, पाठ करणार आहे, त्याचा फळ तुम्हाला जास्त पटीने मिळत असतो. त्यामुळे आता तर मी फक्त आवरून घर वगैरे क्लीन करून जे काही कपडे आहेत ते सगळं स्वच्छ करून आपण डोक्यावरून स्नान वगैरे करून देव वगैरे घासणं, आपलं जे काही काम आहे ते करून घेणार आहे. आणि संध्याकाळी जेव्हा गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे त्याच वेळेला मी स्वामी समर्थांचा 11 गुरुवारचा संकल्प घेऊन पुस्तक वाचून काढणार आहे. आणि म्हणजे जे ग्रंथ आहे स्वामी चरित्र वाचतो आपण ते मांडणी पूजा वगैरे मी गुरुपुष्यामृत योगमध्येच करणार आहे, कारण योग तो तेव्हाच सुरू होणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळची आपली सेवा निरांजनची सेवा की रोज आपल्याला चढत्याप्रमाणे एक वाती लावायची आहे 12पर्यंत आणि त्यानंतर उतरायचं आहे आपल्याला. तर हे जे अनुभव आहे म्हणजे खूप लोकांचा अनुभव आहे की त्यांचे न झालेले कामंसुद्धा ह्या उपायाने झालेले आहेत आणि खूप मोठी रक्कम तुमच्या घरामध्ये येत असतं. नोकरीचा प्रश्न असो किंवा कोणताही आर्थिक प्रश्न असो किंवा कोणत्याही प्रकारचं एक काम तुमचं होत नाही आहे, तर त्या बाबतीत म्हणून संकल्पयुक्त फक्त तुम्हाला करायचं आहे. कोणतीही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त करणार आहे, कोणतीही सेवा असो, तर त्याच्या आधी जर तुम्ही संकल्प घेऊन करणार आहे तर ती लवकरात लवकर साध्य ठरते. ही अनेकांचा अनुभव आहे. म्हणून आपलं गुरुमाऊलीसुद्धा जे आहे कोणतीही सेवा करण्याच्या आधी संकल्प घेत असतात. तर चला आता नक्की वेळ फक्त चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की सगळे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि यानंतर श्रावण महिन्यामध्ये आपण त्यामध्ये दर सोमवारी लाईव्ह सेशन घेणार आहे. रुद्राभिषेक आहे, त्यामध्ये सगळेच मिळून जाईल तुम्हाला. रुद्र आहे, शिवकवच आहे, शिवनामावली आहे, अमृतसंजीवनी मंत्र आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, असं अनेक प्रकारची सेवा मी घेणार आहे आणि तेही लाईव्ह घेणार आहे. तर श्रावणमध्ये रुद्राभिषेक काय आहे, जलाभिषेक काय आहे, सगळं जाणून घेण्यासाठी वेळ फक्त स्वामींचे हा जो चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. चला श्री स्वामी समर्थ, दिवसाची सुरुवात करूया. मुलं गेलेले आहेत आणि आता माझं आवरायचं काम चालू आहे. तर चला आता मी सगळं पॅकिंग जे आहे, जे जे कपडे काढले होते, कारण हे हेवी आपण कधी यूज करत नाही काय नाही, मग खाली ठेवून कपाट भरून जातं, म्हणून मी ते काय करते सुटकेसमध्ये ठेवून ते वरती ठेवून देते, म्हणजे त्याचा वापरच होत नाही जास्त. तर चला आता सुरुवात करूया आजच्या दिवसाची. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चला मग आता कामाला लागूया. एवढं दिवसाची थकावट आणि म्हणजे रोज काय फक्त खाणं, एन्जॉय करणं, डान्स करणं, मेकअप करणं, तेच चाललं. त्याच्यामुळे ना एवढे आणि कपडे मी अजिबात टाकलेलं नव्हतं, कारण पब्लिक खूप होती आणि ते बाया जे धुण्याला लावलेलं होतं ते बाया मग असे तसेच कपडे धुवून टाकतात, चांगलं धुवत नाही त्यामुळे. आणि सगळे फंक्शनल कपडे होते, रोज एक नवीन कपडे घालायचे, त्यामुळे मी एकही कपडा धुवायला नाही टाकलेला होता तिकडे. त्यामुळे आता माझी कसरत निघालेली आहे घराकडे आल्यानंतर सगळे कपडे धुतले गेले, ऊन होतं म्हणून धुतलं, आता हे वाळले चांगलं झालं. जे लेहंगा साडी वगैरे आहेत सगळे धुवून टाकले.
आणि त्यानंतर आता वाळले गेलेले आहे, म्हणून आता पॅक करून याला वरती ठेवून देईल, कारण हे सगळं यूजमध्ये होतच नाही, मग उगाच कपाट भरून जाणार आहे, त्यामुळे मग मी ठेवून देणार आहे. आणि आज मुलं गेलेत तर सकाळपासून माझी कसरत चालू आहे. ज्या दिवशी आला होतो आम्ही त्या दिवशी तर म्हणजे ना तब्येतच बरी होत नव्हती, एकतर गळा घसा बसलेला होता, गळा दुखत होता, अंग सगळं दुखत होतं. अरे बापरे, म्हणजे अजिबात उठलंच नाही. मम्मीनी चपाती भाजी जे बांधून दिलं होतं तेच जेवण केलं आणि मस्त झोपी गेला. संध्याकाळी <laughs> खिचडी टाकली फक्त बस. त्यानंतर आता हे दुसऱ्या दिवशी म्हणे की थोडं आवरावं लागणारच आहे, घर असंच ठेवून का उपयोग नाही आहे आणि एकही कपडा धुतलेला नाही आहे आणि कपडे तर धुवावंच लागणार आहे, म्हणून सगळं कपाट रिकामं केलं. जे महत्त्वाचे कपडे आहे, जे डेली मला लागणार आहेत, रेग्युलर लागणार आहेत, तेच मी कपडे खाली ठेवणार आहेत. अदरवाईज सगळे कपडे बॅग्समध्ये, सूटकेसमध्ये टाकून मी नेंटलवरती टाकून देणार आहे, कारण ऑलरेडी स्पेस कमी आहे इकडे. आणि घरभर तुम्हाला दिसते पसारा, कपड्याचा बाजार आहे फक्त. चला मग तेच सगळे कपडे वगैरे आवरले. आणि आज संध्याकाळी जे आहे ते गुरुपुष्यामृत योग आहे. आज गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. तर त्या योगामध्ये मी संकल्पयुक्त सेवा करत आहे. ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, संकल्पयुक्त सेवा करा तुम्ही, तुमच्या मनासारखं जे ज्यासाठी तुम्ही संकल्प करत आहे, जी इच्छा असेल तुमची ते लवकरच पूर्ण होईल. काही जण संकल्प न करता वाचायला, सेवा करायला सुरुवात करतात, पण तुम्ही संकल्पयुक्त करा, खूप प्रभावी असते. आणि आज दीप अमावस्या आहे. सकाळी तुम्ही हे सगळं कामामध्ये मला आंघोळ उशीर झाली, मग देव घासणं, डोक्यावरून स्नान करणं, या सगळ्यामध्ये उशीर होऊन गेला मला. त्यामुळे मी सकाळी दीपपूजा केली नाही, काही नाही. म्हणून संध्याकाळीच आपली खूप छान होणार आहे सेवा. मग आपण जे स्वामीचरित्राचे जे मी सेवा सुरू केली ते स्वामीचरित्र वाचणं झालं माझं. आणि त्यानंतर दिवांची पूजा केली. जसं आपण दिवे लावत असतो त्यावेळेला म्हणलं की दीपपूजा करून घेऊया त्याचवेळी, मग दीपपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर जे निरांजनची सेवा आहे ते पण सुरुवात केली आहे. तर अशा दोन प्रकारची सेवा मी सुरू केलं आहे गुरुपुष्यामृत अशा पवित्र मुहूर्तामध्ये. आणि दीप अमावस्या माझी झाली आहे. त्या अशा प्रकारे अजून स्वयंपाक माझा बाकी आहे, कारण पोथी वाचणं मग सगळं करणं, त्यामुळे उशीर होऊन गेला माझं. तर आता मी पूजा झालीनंतर मुलांना ओवाळून घेते, कारण मुलांना ओवाळणं आजच्या दिवशी खूप शुभ असतं. जे कृष्ण भगवान आहे ते आजच्या दिवशी आषाढी अमावस्याच्या दिवशीच त्यांनी कालिया नागला पाठवलं होतं आणि सगळ्या लोकांनी म्हणजे सगळ्या लोकांना त्यांनी भयमुक्त केला होता आणि सगळ्यांनी मिळून त्यांचा आशीर्वाद घेतला होता, त्यांची आरती केली होती. म्हणून आपल्या मुलांसाठीही त्यांच्यासारखं बाळकृष्णासारखं धैर्य असावं, शौर्य असावं, पराक्रमी असावं, त्यांची दीर्घायुष्य व्हावी म्हणून आपण आपल्या मुलांना आरती करत असतो आजच्या दिवशी. म्हणून मी पण आरती करून घेतली, सगळी पूजा झाली. आता पटकन साडी चेंज करणार आणि स्वयंपाकाला लागणार आहे, कारण भूक लागली आहे खूप जाम. कपडे धुवून घेऊन पूर्ण चक्राडा होऊन गेलेला आहे, भूक लागली आहे. आणि आज अमावस्या आहे म्हणून आपण दक्षिण दिशेमध्ये दिवे नक्कीच लावा तुम्ही पण, ही पितरांची दिशा असते.
अमावस्या हे पितरांचाच दिवस असतो, म्हणून अमावस्याच्या दिवशी पितरांच्या साठी दिवा नक्की लावा, त्यांचा आशीर्वाद मिळत असतो आपल्याला भरभरून. तर चला आता स्वयंपाक करूया आणि शुभम करोती किंवा एखादी प्रार्थना म्हणून आपली सेवा इकडेच आपण संपवूया.